टेलिकॉम कॉलनी येथे आर्या तिडके हिचे neet आणि jee परीक्षेत घवघवीत यश, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला सत्कार. आज दिनांक सव्वीस गुरुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील टेलिकॉम कॉलनी येथे आर्या तिडके हिने neet आणि jee परीक्षेत घवघवीत यश मिळवलं. विशेष म्हणजे कुठलेही क्लास न करता हे यश आर्यानं मिळवलं. तिने खेचून आणलेल्या यशामुळे तिडके कुटुंबासह साऱ्यांना आनंद झाला. ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी आर्या तिडकेच्या निवासस्थानी भेट दिली आहे. आर्याने मिळवलेल्या यशाबद्दल नवनाथ आबा यांनी आर्याचा आणि कुटुंबाचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केलाय. यावेळी जालन्याचे प्रसिद्ध वकील अशोक भाऊ खरात यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
कारण की यामध्ये आईसोबत आजी आजोबाचं बी खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये.
मोठं योगदान आहे.
कारण की दीदी आता डॉक्टर नाही, डॉक्टर होऊन तिला क्लास पण व्हायचे आहे ना रे?
क्लास वन व्हायचं. हां.
कारण की सध्या एक एक परीक्षा पास होणं अवघड आहे.
नाही, ती शंभर ती शंभर टक्के.
तिनं दोन परीक्षा कुठली क्लास न लावता केल्या. या खूप खूप शुभेच्छा.
हां.
खरं तर आज अशा आपण युवतीचा सत्कार केलाय जिचे म्हणजे वडिलांचं छत्र त्यांच्यापासून हिरावून नियतीनं नेलं आणि त्या मुलीनं जिद्दीनं असं कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवलं की neet आणि jee ह्या दोन्ही विभागाचा तिनं अभ्यास केला आणि नीटमध्ये पाचशे त्रेपन्न मार्क घेऊन नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के तिला नीटमध्ये पडलेले आहेत आणि jee मध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट चौदा टक्के. खरं तर आज राज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्यात, त्यांना नीटमध्ये सुद्धा पाचशे प्लस होता नाही आलं. यामध्ये ह्या आर्याने खरं तर नीटमध्ये एवढे मार्क घेऊन जेईचा सुद्धा सोबतच अभ्यास करून तीही कुठलाही क्लास न लावता घरात फक्त ऑनलाईन क्लास करून तिनं एवढं यश संपादन केलंय. खरं तर असे गुणवान लेकरं प्रत्येकाच्या नशिबाला आले पाहिजेत, असे गुणवान लेकरं प्रत्येकाच्या घरात घडले पाहिजेत आणि यांचा आदर्श खरं तर ह्या आर्या अविनाश तिडके या या म्हणजे खरं तर तिच्या वडिलांचे आशीर्वाद तिच्या आज सुद्धा पाठीशी आहेत. आजी आजोबा हे सुद्धा तिच्या मार्गदर्शन करायला होते. तिच्या आजोबा तिडके काका हे नक्कीच म्हणजे तालुका कृषी अधिकारी होते, निवृत्त झाले वीस बावीस वर्षापूर्वी. यांचं मार्गदर्शन, परंतु परिस्थिती जेमतेम असल्यामुळं कुठलाही क्लास न लावता तिनं एवढं यश संपादन केलं, याचं सर्वत्र कौतुक झालं पाहिजे. आणि खरं तर आर्याची इच्छा आहे की येणाऱ्या काळात अगोदर एमबीबीएस डॉक्टर होऊन क्लास वन होण्याची तिची इच्छा आहे. खरं तर तिची कुठेतरी प्रेरणा बाकीच्या मुलांनी घेतली पाहिजे, तिचं मार्गदर्शन सुद्धा घेतलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात कुठेतरी अशा लेकरांच्या पावलावर पाऊल ठेवून गोरगरिबाच्या लेकरांनी चाललं पाहिजे.